थांब ना, माझ्या वांडे माझ्या वांडे इकडे इकडे बाबा कुठे
कोठारी मार्केटमध्ये चाललोय. इंदोरमधला तिसरा दिवस आहे. आता ते म्हणतायत आम्ही बसलो होतो, आता म्हणतात ते बॅटरी डाऊन आहे. यूट्यूब पे जाएगा ये. हे दुसरी रिक्षा आहे, 20 रुपये सवारी. ठीक आहे. आम्ही कोठारी मार्केटमध्ये आलो आहे. अजून बरीचशी दुकानं बंद आहेत. दुकानामध्ये आलो एका बॅगच्या, तिथे बॅगची खरेदी चाललेली आहे. नाम क्या है दुकान का? कौन सा?
दयाल भंडार.
दयाल भंडार. गौरीनं काय घेतलं?
गौरी, दाखव तुझं काय घेतलं.
अच्छा, हे घेतलंस, पण ते नंतर जाईपर्यंत दुसरं बदलणार तू. ठीक आहे.
कलर बदलणार मग हे पण कलर.
हो की मग तू नंतर स्कूल बॅग घेणार थोड्या वेळानं. ठीक आहे. आणि हे ठेवणार, ते ठेवणार, स्कूल बॅग घेणार, असं करणार.
नाही.
बरं बरं, ठीक आहे. आईनी काय काय घेतलंय?
आईला एक बॅग बघून दिली मी. बाहेर या इकडे इकडे इकडे. आईला एक मी बॅग बघून दिली आहे ट्रॅव्हल किटसाठी म्हणून.
हां हां,
1 2 3 त्याला कप्पे आहेत आणि इथे ठेवायला ते ट्रॅव्हल किट याकडे नाही ना, याची वर टांगता येते.
अच्छा, झालं का?
मग बाहेर जाताना ट्रॅव्हलिंग जाताना तिला फणी विणी ठेवायला, काय गोष्ट ठेवायला, रुमाल ठेवायला एक ट्रॅव्हल किट घेऊन दिली तिला. सुनबाईने एक बघून दिले आईला औषध ठेवायला एक बॅग बघून दिली सुनबाईने.
अच्छा,
ते आईला आवडली आहे बॅग ही औषध ठेवायची.
मुनं कॅन्सल केलेलं आहे, तिचं तोंड पडलेलं आहे.
दुसरं काहीतरी घ्यायचंय तिला.
तिला अशी बॅग आवडते, तिला कधी आलेलाच एक बॅग आवडली आणि ती कधी 5000 किमतीची आहे, असा काहीतरी विषय येतो.
हा, ती एक बघतेय कपडे ठेवायला नाही आता.
तुझं काय झालं? अच्छा, काय गौरीला कपडे ठेवायसाठी. अरे तू काय घेतलंस?
मी पाऊस.
कशाला घेतलंस ते? त्यात काय ठेवणार आहेस?
ते माझे नवीन आहे ना, पेन्सिल ठेवणार आहे.
नवीन पेन्सिल त्यांना आणि
अच्छा,
म्हणून तिच्यासाठी माझं आहे ना ते मोडलं आता, म्हणून मी नवीन घेतलंय.
हा आधीच मोडलं. अरे वाव, ते आधीच मोडलं नवीन घेतलं. ठीक.
दिदा काय तू घेणार? खाली घेणार?
तिथं बजेट आहे 500 रुपयाचं. आल्याला तिने जी बॅग तिला पसंत पडली ती आहे 5000 रुपयाची.
<laughs>
ते वर तोंड पाडून बसली आहे.
मला ती आवडली, पण मला दुसरं पण आवडलं, ते 800 आणि
आहे काय
हे ट्रॅव्हलिंग बॅग आहे. आत आहेत आणखीन बॅगा.
हो, त्याच्यातून
हा,
आतमध्ये 5 बॅग आहेत.
आज पाच बॅगा आहेत.
एक तर उघडून दाखव की बंद कर. नको, उघडायचं नसेल तर राहू दे, तसं काही नाही.
म्हणजे
बरं, ठीक आहे.
पॅकच केलं.
आणखी काय?
आणि
हा,
आणखी
किती आहे.
अजून संपत नाही आहे, कदाचित बदलेल परत.
एवढं भांडार आहे ते, एवढी व्हरायटी आहे.
ते दाखव, पाठीमागं दाखव बॅग आहे त्या दाखव. एकच साईड आहे नाही.
हा.
हे आईचं आहे, हे आईचं आहे.
हा?
ही I think bag घेतली आहे. हे किट आहे, ट्रॅव्हलिंग किट आहे. सगळे ट्रॅव्हलिंग किट आहे. ओपन केलं की असे कप्पे आहेत.
अच्छा, मग त्या खालच्या साईड ट्रॅव्हलिंग किट आहेत काय?
तर मग इथे कप्पे येतात. हो, एक दीदीसाठी, दोन्ही, एक मेघा दीदीसाठी, एक शिल्पा दीदीसाठी, एक आईसाठी स्वतःसाठी.
अच्छा, कलर.
एक ते काहीच माहिती नाही, ते ठरवतात.
आणि हे काय घेतलंय?
हे औषधासाठी, तिच्या औषधं ठेवायला.
ते आईच्या साठी.
अच्छा,
ते मी तिला बॅग बघून नाही, ही सुनेने बॅग बघून दिलेली आहे, अदितीने बॅग बघून दिली आहे.
आई मी
ट्रॅव्हल किट मी आणि अदिती आम्ही दोघांनी मिळून बघून दिलं. ट्रॅव्हल किट आम्ही दोघांनी बघून दिलं ताईला. ही स्पेसिफिकली अदितीने बघून दिलेलं आहे. चौकोनी बॅग आहे ती.
ते बच्चों का सामान मी घेणार ते प्रवासासाठी सगळं औषधं वगैरे ठेवायला.
आणि दोन चेन आहेत मेन म्हणजे.
होय.
म्हणजे सामान वाढणार तर.
होय, तुमचं सामान आहे, तुमचं सामान आहे.
होय. आणि हे हलकी आहे. अरे इतना नीचे है.
ही एक आईंची आणखी एक खरेदी आहे, बॅग घेतलेली आहे आईनी. भरपूर व्हरायटी असलेले दुकान आहे.
हा, चल त्यांच्याकडे देऊया. हा, ते घेऊन येणार खाली,
आहे ना.
हा, मग ते डीमार्टमध्ये बघा, तो काय झालं, मी मग बोलेल ना, ते आपल्याकडे नवीन जॉईन झालेले म्हणून.
ते घेऊन येणार.
हा, मग ते हो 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 हो, आपल्याकडे कॅल्क्युलेशनसाठी घेतले.
हे जरी वुडनचं वाटत असलं तरी हे फोम आहे, मऊ मऊ वाटत राहतं, मऊ आहे हे. फोमचं फक्त वुडनचं दिसतंय फक्त.
कोण? अरविंद नाही.
हे वुडनसारखा कलर जरी असलं तरी हा फोम आहे, दाबला की खाली होतं, त्यामुळं घसरण्याची शक्यता कमी आहे.
हे मिल्टनची आहे, हे सोन्याची आहे.
ना मला अशी अशी आवड अशी.
हे बरोबर आहे. ऐसे कुछ डिजाइन में है, यही है ना डिजाइन वाला? डिजाइन वाले वो दिखाओ इसको. क्योंकि आप बड़े हैं तो शायद नहीं
मोठी असते पण गोष्ट आहे.
बड़े वाले मत नहीं, नहीं, मत दिखाओ, ऐसे वाले दिखाओ, ऐसे वाले, छोटे वाले.
ये टोपी ग्लास है थोड़ा सा.
अरे
मिल्टन के.
इसमें कलर मिल जाएगा.
इसमें भी कलर मिल जाएगा.
ये है, इसमें देखें.
इसमें कोई ऐसा कलर और अलग है नहीं? मतलब ऐसी है, ऐसी डिजाइन में ब्लू पैटर्न, यही पैटर्न.
ये पॅटर्न में कलर.
ही छान आहे. हा, ही छान आहे.
वजन जरा हलके घे. घेते त्यावेळी घेते ना.
ते सेलो सेलो का ना?
बेल्ट आहेत, जॅकेट आहेत. म्हणजे जॅकेट पाहिजे, जॅकेट पण आहेत. दयाल भंडार. खरेदी झालेली आहे.
6105 वो जो आर्ट है।
6105. आपका दुकान यूट्यूब पे जाएगा.
और मिर्ची का क्या है? जिरावन है, ये जीरावन है, ये मैंगो का है, ये हल्दी का है।
त्यांचं स्वतःचं हे
किस सिलसिले में
जीरा मतलब ये किसके लिए? खाने के बाद.
ये पापड़ में डालने, सलाद में डालने के लिए।
उनका नंबर देता हूँ ना, तो उससे लगा लीजिए आप।
एक ये है लेमन का है, खट्टी मीठी चटनी है ये।
98268
ये है मालवी के नाम से है, अपना खुद का है।
16177,
ये अमेजन फ्लिपकार्ट में मिलेगा और हमारे यहाँ मिलेगा।
ये हल्दी का है क्या?
ये हल्दी का है ये आप, ये जो अभी ठंड में बहुत बेस्ट रहता है।
98268 16177।
आंबे हळदचं लोणचं आहे, त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
अमेझॉनला पण अवेलेबल आहे.
ॲमेझॉनला असं अवेलेबल आहे.
अमेजन फ्लिपकार्ट दोनों मिलेगा।
एक हमारी वेबसाइट भी है malvi.in,
अच्छा, इसमें व्हाट्सअप नंबर कौन सा है आपका?
तो मैं लिख देता हूँ malvi.in करके हमारी वेबसाइट है, आप उससे भी ऑर्डर करिए, वो ज़्यादा बेटर रहेगा सर।
उसको अंडर
आपका नाम भी लिख दीजिए उस पर. नाम क्या है आपका?
वैभव दुआ,
वापस बोलिए.
दुआ वैभव, दुआ वैभव दुआ.
वैभव दुआ।
ओके, 982603.
ये एक्चुअली मेरी वाइफ और मेरी सिस्टर इन लॉ दोनों देखती है।
Okay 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 okay.
ये अभी आपका व्हाट्सएप नंबर है.
ये व्हाट्सअप नंबर.
हाँ जी सर।
ठीक.
ठीक, thank you.